देश ढगफुटीच्या संकटाचा सामना करतोय. पंजाब, हिमाचल प्रदेश, हरयाणा, जम्मू आणि बिहारसारख्या राज्यांमध्ये हजारो लोक बेघर झालेत, अनेकांनी जीव गमावले. मात्र congress चे नेते Rahul gandhi ते बिहारमधील वोटर अधिकार यात्रा संपवून थेट मलेशियातील लंकावी बीचवर सुट्टीचा आनंद घेत आहेत. हे जननायक की सुट्टीप्रेमी असा भाजपने सवाल उपस्थित केला आहे. आणि जाकीर नाईकशी भेटण्यासाठी तर नाही ना गेलेत, अशी सोशल मीडियावर चर्चा रंगली. congress पक्ष संकटात असताना राहुल गांधींची ही गुप्त विदेशवारी पुन्हा एकदा त्यांच्या पार्ट टाइम राजकारणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. देशात ढगफुटी झाले, लाखो कुटुंब विस्थापित झाले आहेत, शेकडो गावं पाण्याखाली. मात्र congress चे युवराज Rahul gandhi कुठे आहेत? तर ते मलेशियाच्या लंकावीच्या हवेत सुट्टीचा आनंद घेत आहेत. राजकारणाला पार्ट टाइम जॉब आणि सुट्ट्यांना फुल टाइम करिअर बनवणाऱ्या राहुल गांधींची ही नवी कहाणी आहे. बिहारमध्ये नुकतीच राहुल गांधींची वोटर अधिकार यात्रा झाली. यात्रेत प्रश्न कमी, वादच जास्त झाले. कधी पंतप्रधान मोदींवर वैयक्तिक टीका, कधी शेवटची सभा रद्द आणि यात्रा संपली तसे Rahul gandhi थेट विदेशात गेले. मलेशियातल्या त्यांच्या फोटोने सोशल मीडियावर खळबळ उडाले. त्यांच्या या कृतीवर भाजपचं सोशल मीडिया तुटून पडलाय. राहुल गांधींचं नेतृत्व असं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. जनता संकटात असताना नेता मौज मजा कसा काय करू शकतो, हाही प्रश्न उपस्थित करून त्यांनी राहुल गांधींच्या नेतृत्वावर शंका घेतली. भाजप I T sale प्रमुख अमित मालवीय यांनी टोलाही लगावलाय. Rahul gandhi पुन्हा एकदा गुप्तपणे विदेशात निघाले. यावेळी मलेशियातील लंकावीत सुट्टी मनवत आहेत. बिहारच्या राजकारणाची धूळ आणि उष्णता सहन झाली नाही की हे काही गुप्त मीटिंगचा भाग आहे. हे केवळ एक ट्रिप नाही तर राहुल गांधींच्या इतिहासाचा भाग आहे. जेव्हा पक्षाला नेतृत्वाची गरज असते तेव्हा ते गुप्तपणे विदेशात निघतात, अशी जोरदार टीका मालवीय यांनी एक्स पोस्टवर केली. वैचारिकदृष्ट्या पाहता राहुल गांधींचे हे पार्ट टाइम राजकारण congress साठी डोकेदुखी ठरत आहे. तर भारतातील लाखो लोक संकटात असताना विरोधी पक्षनेते सुट्टी मनवत आहेत. हे जननेतृत्व आहे की केवळ असाइनमेंट पूर्ण करून सुट्टी घेण्याचा प्रकार? congress पक्ष संकटात असताना राहुल गांधींची ही वृत्ती पक्षाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उभा करते. दोन हजार एकवीस मध्ये पंजाबमध्ये अमरिंदर सिंह यांच्या राजीनाम्याने पक्ष संकटात असताना गांधी कुटुंब शिमलामध्ये सुट्टी मनवत होते. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकानंतर निकाल न पाहता ते लंडनला गेले. हा इतिहास आहे आणि त्याची पुनरावृत्ती होते. मलेशियाचा उल्लेख झाला की अजून एक नाव समोर येतं, ते म्हणजे वादग्रस्त इस्लामी प्रवचक झाकीर नाईक. भारतातून पळून गेलेली आणि मलेशियाचं नागरिकत्व मिळवलेली ही व्यक्ती. त्यामुळे राहुल गांधींचा हा दौरा फक्त सुट्टीसाठी आहे की एखाद्या खास भेटीसाठी, असाही प्रश्न उपस्थित केला गेला आहे. राहुल गांधींची परदेशी जाण्याची ही पहिलीच वेळ नाही. राहुल गांधींच्या प्रत्येक परदेश प्रवासाला सुट्टीपेक्षा जास्त राजकीय रंग चढले आहेत. दोन हजार एकोणीसची निवडणूक आठवा. निवडणूक संपताच आणि निकालाची वाटही न पाहता ते थेट लंडनला सुट्टीवर गेले. यावेळी सोनिया गांधींनी बोलावलेली महत्त्वाची बैठकही त्यांनी टाळली. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र आणि हरियाणा निवडणुकांच्या फक्त पंधरा दिवस आधीच राहुल गांधी बँकॉकला गेले. पक्ष संकटात आणि राहुल गांधींना फक्त सुट्टी सुचते अशी टीका काँग्रेसच्या नेत्यांनीच केली होती. दोन हजार एकवीस मध्ये पंजाबात कॅप्टन अमरिंदर सिंह यांच्या राजीनाम्यानं काँग्रेसमध्ये भूकंप झाला होता. पण गांधी घराणं कुठं होतं? शिमल्यात सुट्टीवर. दोन हजार एकवीसच्या डिसेंबरमध्ये काँग्रेसचा स्थापना दिवस होता. सगळ्या नेत्यांना दिल्लीला बोलावण्यात आलं होतं, पण राहुल गांधी कुठे होते? ते इटलीला कौटुंबिक ट्रिपला. दोन हजार बावीस मध्ये प्रशांत किशोर काँग्रेसमध्ये येणार की नाही यावर सगळ्यांची नजर होती. पक्षाला ठोस नेतृत्वाची गरज होती. मात्र राहुल गांधी दहा दिवस गायब होते. कुठे गेले होते? का गायब झाले होते? आजपर्यंत कुणालाच माहिती नाही. दोन हजार तेवीस मध्ये तर त्यांनी अमेरिकेत हिंदू विरोधी गटांसोबत बैठका घेतल्या. हिंदू फॉर ह्युमन राईट्स या इस्लामवादी गटाच्या संस्थापकांशी त्यांनी संवाद साधला. भारताबद्दल नकारात्मक प्रतिमा रंगवली. त्याचवेळी congress देशात अस्तित्वासाठी झगडत होती. सुट्टीसाठी परदेश दौरे ही त्यांनी एस पी जी सुरक्षा टाळून केले. सुरक्षेचे नियम मोडले म्हणून सरकारनं त्यांची एस पी जी काढून घेतली. त्यामुळे देशाचा वारसदार समजणारा सुरक्षेची जबाबदारी घेत नाही हे योग्य आहे का, असा प्रश्न राजनाथ सिंह यांनी संसदेत विचारला होता. या सगळ्या घटनातून एकच गोष्ट स्पष्ट होते आणि ती म्हणजे राहुल गांधी हे पूर्णवेळ नेते नाहीत, ते फक्त पार्ट टाइम राजकारणी आहेत. जनतेच्या संघर्षात त्यांना रस नाही, पण परदेशी दौरे, बीचवर फोटो काढण्यात त्यांची खरी आवड दिसते, अशी चर्चा आता रंगू लागले. राहुल गांधीच्या या वर्तनावर काँग्रेसच्या नेत्यांना प्रश्न विचारायचं धाडस होत नाही, कारण राहुल गांधी म्हणजे गांधी घराण्याचा वारसदार. पक्ष संकटात असतो तेव्हा ते गायब होतात आणि मग काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते सगळेच हतबल होतात. आज उत्तर भारतात ढगफुटीसारखं संकट आहे. शेकडो गावं विस्थापित झाली आहेत, अनेकांचे जीव गेले, शेतकरी, महिला, मुलं सर्व संकटात आहेत. त्यांना राजकीय मदतीची साथ आणि हात हवा आहे. मात्र अशा परिस्थितीत काँग्रेसचे युवराज राहुल गांधींनी निवड केली ती सुट्टीची. म्हणूनच देशभर प्रश्न विचारला जातोय की अशी व्यक्ती कधीही राष्ट्रीय नेतृत्व करू शकते का? संकटात नेहमी गायब होणारा आणि सुट्टीत नेहमी हजर असणारा हा युवराज देशाच्या भविष्यासाठी कितपत योग्य आहे? राहुल गांधीचं राजकारण म्हणजे अर्धा वेळ नाटक, पूर्ण वेळ सुट्टी. जनता संकटात असताना जो नेता स्वतःच्या आनंदात रमतो तो खरंच जननेता म्हणवण्यास पात्र आहे का, असा सवाल उपस्थित झाला आहे. राहुल गांधीच्या भूमिकेचा काँग्रेसला नेहमीच फटका बसत आलाय. राहुल गांधींच्या विश्वासार्हतेबाबतही प्रश्न उपस्थित केला जातोय. एकूणच भाजपने राहुल गांधींना बिहारच्या राजकारणाची उष्णता सहन झाली नाही अशी टीका केली. ती राहुल गांधींना लागू होते असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.